हॅलो, मी चायनीज भात करत आहे. त्याच्यासाठी हा सडसडीत भात मी शिजवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कोबी, हे घरी बनवलेत मी चायनीजचे भजी. पाहू शकता किती छान कुरकुरीत बनलेले आहे चायनीज भजी. अद्रक लसणाची पेस्ट, ढबू मिरची, कांदा, कोथिंबीर, एक अंड्याची पोळी परतून घेतलेली आहे. ही चायनीज चायनीज चटणी आहे, घरीच बनवलेली आहे मी. ही लागणार आहे शेजवान चटणी. हा बस ही लागणारी. पुण्या वाटीत एकच सगळं घेऊन घेणार आहोत. आपल्याला एवढीशी एवढीशी चटणी लागेल बस. थोडीशी आपण चायनीज चटणी घेणार आहोत, दोन चमचा. थोडासा टमाटर सॉस बस, थोडासा सोया सॉस, थोडासाच घेते सोया सॉस. हा घेतला मी लाल कलर. तुम्ही पाहू शकता तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पहिलं प्रथम अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे कान कांदा, कोथिंबीर सगळं टाकून घेणार आहे. ते सगळं आधी हलवून घेऊया. पाहू शकता सगळं हलवून घेऊ. आता आपण टाकणार आहोत कोबी. कोबी परतून घेऊया. सुंदर हा कोबी टाकलेला आपण. आपण हे टाकणार आहे अंड. परतून.